हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार येत्या 48 तासात monsoon केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मोसमी वाऱ्याची आतुरतेनं वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला monsoon आता हळूहळू पुढे सरकत आहे. लवकरच monsoon केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार येत्या 48 तासात monsoon केरळात धडकण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बळीराजांनी शेतीच्या मशागतीला वेग द्यावा, पेरणीपूर्वीची कामं आटपून घ्यावी असंही सांगण्यात आलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा राज्यातील प्रमुख धरणांमधील पाणीसाठा झपाट्यानं कमी झालाय. त्यामुळे अनेक शहरांना पाणी कपातीचा सामना करावा लागतोय. त्यातच उन्हाचा पारा वाढल्यानं पाण्याचे बाष्पीभवन होत आहे, ज्यामुळे शहरासह ग्रामीण भागाला तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. अशातच यंदा monsoon लवकरच केरळात दाखल झाल्यानं महाराष्ट्रातही अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी अनेकांना आशा आहे. तर मुंबईसह उपनगर, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बुधवारी आणि गुरुवारी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्येही पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या शेवटच्या दिवशी monsoon केरळात दाखल होईल. त्यानंतर पुढील 3 ते 4 दिवसात महाराष्ट्रात monsoon चं आगमन होण्याची शक्यता आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यात राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबईत 11 ते 12 जूनच्या सुमारास monsoon दाखल होऊ शकतो असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. दररोजचे पावसाचे अपडेट पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.